नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांच्या आजही शेतीच्या एका नवीन व्हिडिओ करते मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मुलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनचा हा लाख मुलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी पण चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कधी व काय येऊ शकते प्रचंड तेजी जर महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तरता आपण सर्वांनी व्हिडिओ हा हो शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ हो। जर पाहत असताना आवडला तर लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा येणार प्रत्येक आपणास मिळत राहतोच सतत तर शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी पण चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये का व कधी येऊ शकते सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर सध्या चीन व अमेरिका हा जो संघर्ष आहे तो कोणत्या टोकाला पोहोचलाय व याचा सोयाबीन दरावरती कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो चला आता घेऊयात जाणू जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर चीन आणि अमेरिका संघर्ष हा चिघळलाय अमेरिकेनं चीनवरती एकशे पंचेचाळीस टक्के आयात शुल्क लावले तर चीननं या ठिकाणी अमेरिकेवरती सुद्धा एकशे पंचवीस टक्के या ठिकाणी आयात शुल्क लादले याच्यामुळे एकच गोष्ट होऊ शकते की जी काही त्या ठिकाणी मागणी पुरवठ्याची श्रंखला आहे ती मात्र डिस्टर्ब होऊ शकते आणि याच्यामुळे चीन येत्या काही दिवसांमध्ये किंवा आठवड्यामध्ये भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोया तेल सोयाबीन याची आयात करू शकतो जर असं घडलं की ज्याची जवळपास शक्यता आहे तर अशा परिस्थितीमध्ये देशातून सोयाबीनची निर्यात ही प्रचंड प्रमाणात वाढेल पण दुसरीकडे देशात असणारा सोयाबीनचा सा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे याच्यामुळे नजीकच्या भविष्यात या असणाऱ्या वादामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होऊन बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकते असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सुरुवातीला साडेचार हजार पार आणि जर हा असणारा वाद न निवळला व चिघळला तर सोयाबीनचा बाजारभाव भविष्यामध्ये भाव पाच हजाराच्या दिशेनं वाटचाल करू शकतो असं आहे जाणकारांचं मत तरी देखील विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला सल तुम्हाला देऊ इच्छितो की आपण जास्त वेळ वाट न पाहता बेचाळीस त्रेचाळीसच्या लेवलवर सोयाबीन विक्रीसाठी उपलब्ध झालं तिथं सोयाबीनची विक्री करा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास मिळेल फायदा देशातील बाजारात भविष्यात सोयाबीनची बाजारभाव पात्री कशी राहणार या बद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ तर आवडले लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा या महिनावर प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो तो सतत। तर शेतकरी मित्रांनो अशोक एका नवीन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राची आणि कास्तकार बांधवाच्या आगच्या व्हिडिओत खूप खूप आभार